सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. या कारणावरूनच आमदार पडळकर रविपाटील कार्यकर्ते एकमेकांशी भिडले. जत भाजप कार्यकर्त्यांमध्ये राडा. आज रविवारी भाजपचे पक्षनिरीक्षक देशपांडे यांच्या उपस्थितीत जत येथील डॉक्टर रवींद्र आरळी शैक्षणिक संकुल या ठिकाणी बूथ प्रमुख व शक्ती केंद्र प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रविपाटील, प्रभाकर भाऊ जाधव, आप्पासाहेब नामद, दिग्विजय चव्हाण, शंकर वगरे, बसवराज पाटील यांच्यासह प्रमुख मंडळी उपस्थित होते. अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. माजी सभापती तमनगौडा रविपाटील यांच्या समर्थकांनी भूमिपुत्र उमेदवार द्या अशी घोषणा केल्यावर आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांनी यावर हस्तक्षेप घेतला. त्याहून हा सगळा राडा झाल्याचे समजते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बूथ कमिटीची बैठकमध्ये राडा झाल्याची माहिती समोर येत आहे.
मान राखून या ठिकाणी रेड्डी साहेबांना धन्यवाद देतो. आता पुढील घोषणा आपल्या सर्वांनी द्यायचा आहे. भारतीय जनता पार्टीचा, जत तालुक्यातील भूमिपुत्राचा, जत तालुक्यातील भूमिपुत्राचा, त्याला मी मिळू दे, डॉक्टर साहेबांना मिळू दे, तमनगौडांना मिळू दे, जमदार साहेबांना मिळू दे, शंकर वगैरे साहेबांना मिळू दे.